राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
भारतीय हवामान विभागाने सातारा जिल्ह्यासाठी उद्या शनिवारी आणि रविवारी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या दरम्यान धरणामध्ये येणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा विचार करता धरणामधील विसर्ग वाढवणे आवश्यक आहे. त्यामुळे कोयना धरणातील पाण्याच्या विसर्गात वाढ करून तो आज शुक्रवारी सकाळी 9 वाजता 50,000 क्युसेक करण्यात आलेला आहे. आज कोयना धरणात 86.63 टीएमसी पाणीसाठा जमा झालेला असून धरण 82.31% भरलेलं आहे. तर कोयना धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे धरणामध्ये 24 तासात 2 टीएमसी पाणी वाढलेलं आहे. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सांडव्यातील विसर्गात वाढ करून 50,000 क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात आलेला आहे. तसेच वेळेनुसार त्यामध्ये वाढ केली जाणार आहे. दरम्यान, आज शुक्रवारी सकाळी 8 वाजता कोयनानगरला 96, नवजाला 131 आणि महाबळेश्वर येथे 135 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 52,100 क्युसेक एवढा झाला आहे. कोयना कृष्णा नदीच्या पाणीपातीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.